नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Nagesh Kalyankar, संचालक कल्याणकर क्लासेस नांदेड. कल्याणकर क्लासेसचा पत्ता कसा शोधायचा त्याचा हा व्हिडिओ आहे. सध्या आपण यशवंत कॉलेज समोर आहोत. आता आपल्याला यशवंत कॉलेज समोरून सरळ भाग्यनगर रोडला निघायचं आहे. पंधरा सेकंदाच्या अंतरावर तुम्हाला महात्मा फुले शाळा लागेल. डाव्या साईडला महात्मा फुले शाळा आहे. आपल्याला उजव्या साईडला वाघमारे हॉस्पिटलपासून सरळमध्ये यायचं आहे. कुठेही वळण रस्ता नाही. अगदी सेकंदाच्या अंतरावर तुम्हाला सरळ जाते वेळेस एम पी सी स्कूल लागेल आणि पुढे कुठेही वळण रस्ता नाही. तिथं तुम्हाला एक भव्य बिल्डिंग दिसेल, स्वराज भवन, बाबानगर, नांदेडची. तोच आपला संपर्क पत्ता आहे. आपल्या कल्याणकर क्लासेसचा संपर्क क्रमांक आहे nine four zero three five two three five two three व nine zero double one five two three five two three. धन्यवाद.